हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर आज वातावरण बघितलं कसं झालं आहे, असं वातावरण झालं आहे ना का जसं काय माणूस किती महिने झाले आजारी पडलेले आहे असं वातावरण झालं आहे. ऊन नाही काही नाही, एकदम असं धुंदाकल्यासारखं आबळ आलं आहे आणि बोर वातावरण झाले. बोर ऊन पडलं ना तर फ्रेश वातावरण राहतं. हे वातावरण असं ऊन नाही लागत पण असं फ्रेश नाही वाटत, असं एकदम कसं धुंदाकल्यासारखंच वाटतं. तर आवरले आता काम आत्ताच एवढ्यात आणि जायचं आहे वरती वावरात, पण म्हणलं चला अगोदर दोन मिनटं आपल्या शेळ्यांकडं चक्कर मारून यावं, कारण त्यांना पाणी आहे का नाही बघून जावं म्हणलं. तर कसे खाते टाबरावा खायला टाकले त्यांना, आत्ता आणून कपाशीचे शेंडे टाकले त्यांनी आणि ते खाऊ राहिले. तर ह्या वातावरणाने ना परत माणूस आजारी पडणार आहे, कारण एकदा एकदा तर झाले आजारी पडून, आता परत आजारी पडणार आहे माणूस ह्या वातावरणाने. तर चिंचा बघा किती हे झाल्यात. गावाकडं असले की अशी मज्जा असते, चिंचा खाय, बोरं खाय, हे खाय ते खाय, आणि वातावरण असलं तर सर्दी खोकल्याला औषध टपकन तयार होतं आणि मग त्याच्यामुळंच तर खरं आजारी पडतं माणूस. निघाले का एक एक काम आठवत आहे, निघालं का एक एक काम आठवत आहे, किती आवरलं तरी एक एक काम विसरतंच. तर कुलूप लावून निघाले आणि दूधच फ्रीजमध्ये ठेवायचं राहिलं, बाहेरच राहिलं होतं. तर म्हणलं दुपार पोत तर मांजर पिऊन घेईन यांना घरात जाऊस तर जेवायला आणि त्याला, त्याच्यामुळे परत ते दरवाजा उघडून दूध आतमध्ये ठेवायला लागलं, कारण तापवलं होतं सकाळीच, पण ते ना गा थंड नव्हतं झालं, मग त्याच्यामुळं नाही ठेवलं आतमध्ये. थंड झाल्याशिवाय नाही ठेवत मी. मग ते गार होस तर बाहेर ठेवलं आणि आत्ता ठेवायचं तर ध्यान नाही. मग आता परत दरवाजे उघडून गेले आतमध्ये आणि ठेवून आले. तर <clears throat> बघा आजचं वातावरण, हवा बिवा कशी सुटली. आणि थंडीच्या दिवसात ह्या अशी हवा सुटली ना तर नको नको होतं, कारण ह्या थंड थोडीशी जरी अशी झुरळूक आली ना तर अशी थंडी वाजते. त्याच्यामुळे ह्या दिवसात नको वाटतं थंडी. आणि उन्हाळ्यात असं वाटतं हवा सुटावं, इकून हवा सुटावं, तिकून हवा सुटावं. किती हवा असली तरी छान वाटतं. म्हणजे किती हे आहे ना विशेष आहे ना, ऋतू बदलला की माणसाची चाहत बदलते, तशी गंमत आहे. म्हणतात पाऊस सांगितलेला आहे काय करतो म्हणून पाऊस. आता नेमकं लोकांनी गहू पेरलेत ना, तर हे असंच वातावरण पडून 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 गव्हाला कैचे गहू पाऊस जर आला तर कैचे गहू नाही उगून आले तर चिक्क होईन, आणि <clears throat> ज्याचे उगून आले त्याच्यावर पण रोग पडायची शक्यता, कांद्याच्या रोपावर रोग पडायची शक्यता लईच. म्हणजे असं कोणतं पीक करावं कोणतं नाही, कोणत्या पिकात सुख आहे काही कळतच नाही. वावर सध्या सगळे असे थोडे मोकळे झालेत ना, कारण आता डबल दुसरं पीक करायची तयारी चालू आहे. त्याच्यामुळे सगळ्यांचे वावरं मग पहिल्या पिकातून मोकळे झालेत, तर सध्या मोकळं मोकळं वाटतंय. पण परत पिकं झाली की परत तसंच. आता या नदीचं पाणी आटलं सगळं बघा, थोडे थोडे डबकडे आहेत इथं थोडे आणि इकडून थोडेसे. आता हे आबळ इतकं घातीक आहे, इतकं घातीक आहे ना, प्रत्येक पिकावर रोग पडणारच आहे. उन्हाचं नाव घेताच ऊन पडलं थोडंसं तर बरं वाटलं. आता तुरी झालं, तुरी काढायला आल्यात काही काहीच्या हुरडे त्यात, तर तुरीवर पण हे पडन, कीड पडन आणि साऱ्या तुरी तुरी किडक्या होत्या. हे वातावरण आहे ना इतकंच बोगस वातावरण आहे. आलेलं प्रत्येक पीक नासून टाकणार आहे ते, कारण रानच्या बोरीला सुद्धा बोर आलेले पूर्ण किडके प होऊ राहिले तर होणार आहेत आता ह्या वातावरणाने. ज्यावेळेस नको ना त्यावेळेस पाऊस लय आत का नाही आत्ता, आणि गहू काढायच्या टायमाला, कांदे काढायच्या टायमाला नेमकंच पाऊस येणार म्हणजे येणार शंभर आणि एक टक्का. त्याला त्यावेळेस लोक विनंती करतात की नको, आणि त्यावेळेस तो येतच असतो. तर अजून गहू काय दिसत नाही वर, वाटाने चालता चालताच पाहू राहिले, पण अजून काय दिसत नाही ते गहू कधी उगवतोय काय माहिती आता. तर येचून घेतलेल्या वावरात चालली मालकाची शेंडे कापायची तयारी. म्हणलं जाणाऱ्याला शेंडे होते तर ते नेऊ राहिलेत कापून. आता ह्या साईडने यायचं राहिला नेमकं, इकून आज मी येचून घेते.
इकडून राहिलेलं आहे, चमकत आहे, दिसत नाही व्यवस्थित. एक अर्ध एक अर्ध बोंड आहे आणि इतकं किडकं आहे ना ते विचारूच नका, एवढं किडकं आहे ते काढायला आणि त्याला इतकं जीवावर येऊ राहिल्या. मग तर मुश्किलीने एवढं येचू राहिल्यात असं झालं आहे मला. पण आता काय आहे, याचावं तर लागणारच आहे. तर बघा मित्रांनो, कपाशीचे शेंडे कापून नेले, कपाशी कशी दिसू राहिली. आणि <clears throat> ज्यावेळेस लावली त्यावेळेस एक फांदी जरी मोडली ना तर मरणाची माणसाला तळतळ येत होती की फांदी मोडली, फांदी मोडली. आणि आता ती कापूस नाही देणार, इथून पुढं कापूस नाही येणार तिला, तर तिचे पूर्ण शेंडे कापून नेले, कशी दिसू राहिली. इकडं राहिले तर अजून कापायचे, हे कापावं लागते, पण हे याचायचं राहिले थोडंसं, मग एवढं येचून घेतलं तर मग कापिणार आहे. तर इकडच्या साईडला कापले आणि इकडं पाठीमागं त्यांनी सगळं कापले, तर कशी दिसू राहिली कपाशी. आता चाललेली आहे कापूस काढून कांदे पेरायची तयारी, त्याच्यामुळं घाई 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 उपटून घ्यायचीच गडबड चालली. तर लगेच शेंडे कापून लगेच जनावराला खायला पण म्हणलं जाऊन द्या, तेवढीच एक दोन दिवस जनावरं पण खातेन. आणि कैऱ्या तर त्याला लई येत अजून, लई कैऱ्या येतात, पण आहे ना ते आता ठेवून उपयोग नाही, प आता मोडावंच लागणार आहे, कारण हे काय लवकर फुटणार नाही. बघा कैऱ्या किती त्याला, पण ते लवकर फुटणारच नाही आता गाऱ्याचं. आणि फुटलं तरी ना चांगलं बोंड नाही होत, हवं का असं बोंड होतं किडकं. हे पहा, मग याला ठेवून तरी काय उपयोग, हे असे किडके बोंड कधी याचायचे आणि कधी ते उर हे होणार आहे. त्याच्यापेक्षा दुसरा पुढचा माल लेट होण्यापेक्षा म्हणलं चला घ्या उपटून, काय वाट बघता तिची फुटायची. आता आता तर काय फुटणारच नाही ती व्यवस्थित. आणि वातावरण तर आज पूर्ण असं डोकं ते पॅक झालं आहे, असं करमानच बोर झाले वातावरण, असं बोर वातावरण आहे आज. याला गाऱ्याने पाते बघितले किती लागलेत, किती पाते लागलेत. असं वा असं एक म्हणजे ती मोडूसुद्धा वाटा नाही, एक मन वाटतंय मोडूच नाही राहून द्यावा, पण ते ठेवूनच उपयोग होणार नाही, कारण किडके मिडके जर बोंड झाले तर ते याचायला पण तकलीफ, आणि शिवाय ते एवढं थोडंच कापूस निघणार आहे मग पहिल्या कापसासारखा. तर म्हणजे मला असं म्हणायचं की किती स्वार्थी माणूस असतो, आणि जोपर्यंत त्याला काहीतरी यायचं असतं, पिकायचं असतं, तोपर्यंत त्याला मरणाचा जीव लावितात. आणि त्याचं काय म्हणतात ना, रस रस खाल्ला की झालं दिलं त्याला हे करून. आता तर म्हणजे फांदी मोडली तर तर येत होती ना, आता डायरेक्ट शेंडे कापून जनावराला घालून राहिले. तर म्हणजे किती स्वार्थी माणूस असतो. फायद्याचंच फायदा असला तरच काही पण करतं माणूस, नाही तर फायदा ज्या गोष्टीत फायदा नाही ती गोष्ट लगेच मोडतोड आहे का नाही.
तर अशी दुनियाचीच रीत आहे, जगात हेच हीच तर रीत आहे. कारण मतलबापुरतं जवळ करायचं. मला काय म्हणायचं तुम्हाला पुढं कळालं असन, जास्त काय मी याच्यात सांगू शकत नाही तुम्हाला लई खोल पाण्यात उघडून तो का, कारण तुम्हीच समजून घ्या की इतकं मतलबी माणूस असतं की ग काय म्हणतात ना, ज्या गोष्टीचा फायदा आहे त्याच गो तेवढ्याच पुरतं माणूस माणसाला, पण माणूससुद्धा माणसाला तेवढ्याच पुरतं जवळ करतं आणि त्यांच्यापासून काही फायदा नसला तर लगेच माणूस हे करतं. काही असू, निर्जीव वस्तू असू, सजीव वस्तू असू, काही असू, पण माणूस फायद्याशिवाय त्या गोष्टीला जवळ करीतच नाही. हे म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीतून जर विचार केला ना तर खूप मोठा अर्थ निघतो. पण एवढा बारीक कोण विचार करते? आता कलियुग आहे, आता फक्त तात्पुरतं बघायचं आणि तात्पुरतं चालायचं. म्हणजे मला याच्यातूनच असं आठवलं की बुवा हेच ह्योच कापूस लहानचा मोठा केला, त्यावेळेस एक कपाशी जरी खुरपीतानी उपटली तरी मरणाची तळतळ येत होती, चलताना फांदी जरी मोडली तरी तळतळ येत होती. आणि आता तिचा कापूस झाला आहे इचून, तिला आता इथून पुढं एवढं व्यवस्थित येणार नाही ती. तर लगेच माणसाला समजतं की आपला आता याच्यात काही फायदा नाही आहे, आता याला मोडून टाका. डायरेक्ट शेंडे बिंडे कापून लगेच उपटून तयारी, रान मोकळं करायची गडबड चालली. चला असो, हे मागून आलं आहे तेच पुढं होणार आहे, कारण तिथं दुनियाची रीतच आहे, त्या तिथं काही वादच नाही आहे का नाही. पण असं हिरवंगार ज्यावेळेस वावर असतं ना त्यावेळेस वावरात बसायला, वावरात यायला लय करमतं, असं वावरातच येऊन थांबावशी वाटतं, घरी जाऊशी नाही वाटत. आणि जर वावरात काहीच नसलं उन्हाळ्यात बघा, वावरात काहीच नसलं, नांगरट काढलेली असली ना, नुसते ढेकळं ढेकळं, तर मग वावरात पण येऊ वाटत नाही. एक महिना दोन महिने जोपर्यंत वावर नांगरून टाकलं असतं पाऊस पडे प पडूपर्यंत, तोपर्यंत माणूस वावरात जास्त चक्करच मारीत नाही, कारण येतच नाही म्हणलं तरी चालेल, येतच नाही वावरात माणूस. ज्यावेळेस पाऊस पडन त्यावेळेस माणूस वावरात बघायला तर किती गोल झाली. आणि असं हिरवगार माल असलं किती करमत, रोज रानात आलं तरी कंटाळा येत नाही. आणि घरी उलट आता सध्या घरी थांबूशी वाटत नाही. घरी आहे ना लय बोर होतं. घरी थांबायचं म्हणलं का घरी कोणी नसतं, पण सगळे माणसं जे ते ज्याच त्याच्या वावरात कामाला काम करत असते, तर आपण घरी ना तर घरी थांबून झोप येत नाही आणि बसू वाटत नाही. तर चला मग मला हे सांगायचं होतं की माणूस किती मतलबी असतो. आणि छोट्या छोट्या गोष्टीतून मी पाठीमागं बी एकदा सांगितलं होतं असंच की एका ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की माणूस किती हे असतो म्हणून. तर त्याच्यावर मला भरपूर कमेंट आले, नेमकं तुम्हाला म्हणायचं काय, नेमकं तुम्हाला म्हणायचं काय. मला फक्त एवढंच म्हणायचं की माणूस किती स्वार्थी असतो आणि ह्यो स्वार्थपणा जर सोडला, हे जर सगळ्यांना जर कळलं का आपलं इथं काहीच नाही, आपण फक्त भाड्याच्या खोलीत राहतोय आणि हे देहच आपल्याला भाडोत्री दिलेला आहे देवानी. आपण याच्यासाठी कोणाचे मुंडके मोड, कोणाचं कोणाला लुबडे, कोणाला खोटं बोल, लबाडे लबाड्या कर, हे जर नाही केलं तर सगळे सुखी राहतील. कारण हे करता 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 माणूस त्याच्यातच बिझी होऊन जाते आणि अख्खं आयुष्य त्याच्यातच जाते आणि एक दिवस जाताना काहीच नेत नाही, मोकळंच जातं आहे. असंच हेच मला सांगायचं होतं तेव्हा पण पण त्या ब्लॉगमध्ये मी एवढं स्पष्टपणे सांगू शकले नाही, तर त्याच्यावर मला भरपूर लई कमेंट आल्या होत्या की नेमकं तुम्हाला काय म्हणायचं आहे. मला एवढंच म्हणायचं आहे, सजीव वस्तू असू, निर्जीव वस्तू असू, काहीही असू, माणूस फक्त स्वार्थापुरतं जवळ करणार आणि नंतर हे करणार, त्या गोष्टीचा इन्कार करणार. तर आप देवसुद्धा आपल्यासोबत तसंच करतो, कारण आपण किती हे केलं, किती पळालो, किती कोणाचे मुंडके मोडले, लबाड्या केल्या, काहीही केलं ना, तर आपल्याला शेवटी जाताना देव म्हणत नाही तू लय लबाड्या केल्या आणि तू लय मुंडके मोडून कमवलं म्हणून तुला तुझ्यासोबत एक गठुडं काहीच नेता येत नाही, एक ठोकळासुद्धा नेता येत नाही. इंदुरकर सांगतो तसं. तर ते ठोकळा बी कपाळाला चिटकेलेला असतो आणि ह्या मातीला चिटकेलेला असतो. हे शरीर म्हणजे एक मातीचे, याला चिटकेलेला असतो आणि हे इथंच जळतं आणि इथंच राखीत तो ठोकळा पडतो. तर चला मग बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ब्लॉग कसा वाटला आहे तर ब्लॉग जर आवडला तर लाय एक लाईक नक्की करा.